मित्रांनो, आपला शेतकरी गट आहे, तर फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये आपला एफ पी ओ मार्फत आत्मा गटाअंतर्गत एक आपला गट स्थापन केलेला आहे. तर त्या गटाचं नाव आहे श्री मल्हार सेंद्रिय शेतकरी गट. तर त्या गटामार्फत आपल्याला एवढे बॅलर भेटलेले आहेत. त्या बॅलर आपल्याला आपल्याला प्रत्येक स्लरी तयार करायची आहे. तर ह्याच्यात संत धान्य स्लरी, त्यानंतर ह्याच्यामध्ये एक द्रावण तयार करायचं आहे, त्यानंतर ह्याच्यात जीवाणू स्लरी तयार करायचं आहे, त्यामध्ये त्यानंतर हे बघत आहात तुम्ही कुल्फिक ऍसिड द्रावण तयार करायचं आहे, त्यानंतर इथं ह्युमिक ऍसिड आपल्याला शेतामध्ये लागतं तर ते तयार करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं ई एम देशी केल्प असं द्रावण तयार करायचं आहे. त्यासोबत आपल्याला इथं केमिकल अर्क इथं तयार करायचं आहे. केमिकल अर्क तयार केल्यानंतर आपल्या शेतामध्ये आपल्या उत्पन्नात वाढ होणार आहे. तर त्यासोबत आपल्याला इथं आमिल अर्क म्हणून आहे, तर ते तयार करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं दोन नंबरचं द्रावण आहे, ते आपल्याला एक तयार करणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला इथं दशपर्णी अर्क म्हणून आहे, तर दशपर्णी अर्क आपल्याला आळीसाठी उपयोगी आहे, दशपर्णी अर्क. आणि त्यासोबत त्याचं नाव
नाव नाही त्याच्यावर.
हा, असे आपल्याला दोन तीन प्रकारचे आपण वेगवेगळे द्रावण तयार करणार आहे. तर त्या द्रावणाचं आपल्याला शेतामध्ये आपण फवारणी केल्यानंतर त्या रिझल्ट तुम्हाला मी दाखवणार आहे.
ह्याच्यात औषध करून विकता येते आपल्याला. आणि ह्याचं आपलं सेंद्रिय औषध.
तर ते तुम्ही नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. धन्यवाद.